आणि ही जी mattress आहे ना, लेटेक्सवाली mattress आहे, म्हणजे ऑर्थो आणि लेटेक्स असा एक कंबाईन आम्ही बनवलेला आहे. चला पटापट हे खोलून घेऊया. <laughs> उद्घाटन
हम्म, प्रज्ञू तर पा- एकदम एक्साइट आहे काढायला.
तुम्हाला दाखवायचं काहीतरी. हे बघा, स्लीप साऊंड. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आजचा दिवस पण स्पेशल आहे, मुलांना सुट्टी आहे, पाऊस मुसळधार पडतोय आणि आम्ही जाणार होतो फिरायला. म्हणजे आज जाणार होतो फिरायला, तर ते प्लॅन कॅन्सल केला आम्ही.
हो.
त्याचं कारण पण आहे की पाऊस खूप पडतोय आणि अशा वातावरणात जाणं म्हणजे चांगलं वाटत नाही आणि त्यातल्या तिकडे फिरायला पण मिळणार नाही खूप.
हो. हां. मिळणार नाही. पाऊस जरा कमी पाहिजे फिरायला जायचं म्हणजे.
आम हां आणि आम्ही चाललो होतो हिल स्टेशनला, ते तुम्हाला पुढच्या वेळी कदाचित बघायला मिळेल, कारण आम्ही जाणार आहोत दोन तीन दिवसानंतर प्लॅन करू.
हम्म. हम्म.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दाखवायचं आहे की <laughs> अपडेट झाले आमच्या घरी काहीतरी.
हो.
म्हणजे आम्ही बरेच आता फर्निचरचे वगैरे व्हिडिओ केलेत, वेगवेगळे मार्केटला गेलो आहे. तर आम्ही घरात आमच्या हळूहळू काही गोष्टी अपडेट केल्या.
बरोबर.
त्याच्यामध्ये घरातलं टी व्ही असेल किंवा काही गोष्टी असतील ज्या आम्ही हळूहळू घेतल्या.
हां. बरोबर. हो हो. प्रज्ञूची काय आज धमाल? सुट्टी आहे ना? मग आज कुठे जायचं आहे तुला?
आज मला जायचं आहे भरपूर.
बर्फात?
बर्फात मला वाटलं मॉलला बोलशील की काय.
<laughs> बर्फात कसं आज लगेच जाणार?
हां, काश्मीरला बर्फ आहे,
कुठे आहे बर्फ? इकडे काश्मीरला जवळ आहे.
मग तिकडेच जाऊया.
त्याला फिरायची जास्त आवड आहे. पण तुला कुठे जायचं आहे?
हां.
मला कुठं?
डोंगरावर.
<laughs> गावाला.
आम्ही डोंगरावर जाणार होतो. पावसाळ्यात आहे ना, असं फिरायचं म्हटलं तर डोंगराच्या ठिकाणीच जायला पाहिजे, निसर्गामध्ये ती मजा वेगळी असते. तर ते आम्ही करणार होतो, ते आता माहीत नाही, तर प्लॅन आहे पुढे, तर ते जाऊ आम्ही दोन दिवसासाठी तरी.
हम्म.
की
किचनमध्ये आज अ, बनणार आहे पनीर बिर्याणी. त्याची तयारी सगळी करायची आहे मला आता.
मार्केटला जाऊन सगळ्या भाज्या घेऊन आलो होतो मी.
हां, आणि फ्रीजमध्ये लावल्या मी.
सगळ्या भाज्या आणून लावल्या, तिकडे पालेभाज्या पण काही आणल्यात.
हं. हां.
हे सगळं एक आम्हाला आठवडाभर पुरेल असं आहे.
पनीर हे आता हे सगळं कटिंग होणार, त्याच्यानंतर मग बिर्याणी बनणार.
पनीर आणलंय. सगळी तयारी करूया पहिली, नंतर मग करूया.
हां.
आता मी काय करू त्यामध्ये, काय कटिंग करून देऊ का तुला?
हां, मदत करा मला. पण त्याच्या आधी तुम्हाला आम्ही आमच्या बेडरूममध्ये काय अपडेट केलं आहे ते तुम्हाला ब दाखवतो.
ते पहिलं बघून घेऊया.
हां, ते बघून घेऊया, नंतर आपण रेसिपीकडे येऊ.
आणि जास्त करून आहे ना, हे एक्साइट झालेत.
हां. खूप. हां.
का एक्साइट झालेत त्याला बघायला आपण काय केलंय ते.
प्रांजू प्रज्ञेची खूप इच्छा असायची की आम्ही bed बनवायला पाहिजे, हे करायला पाहिजे.
हां, आणि आम्ही जेव्हा जायचो ना कुठे फिरायला हॉटेलवरती, तेव्हा ह्यांना तिथं आकर्षण जास्त असायचं.
हां. हम्म.
हे बघा.
तेव्हा आता बेडरूममध्ये अपडेट झालं आहे जरा, bed झाला आहे पूर्ण.
हां
मम्मी, तू बोलली छान, उद्या इथं याला फाडूया, मी आता फाडे.
हां.
हां आम्ही कालच हे सगळं सेटअप केलंय.
सेटअप केलं. हां.
हे सगळं अजून बघा, हे पॅकिंग खोललंय पण नाही.
हां, काढायचं आहे ते.
हे mattress आहे.
हां.
हां, आणि बऱ्याच जणांना प्रश्न असतो की हे कुठून घेता, काय घेता, ते माहिती सांगा.
बरोबर.
तर हे mattress आम्ही बाहेरून घेतले.
mattress खूप छान आहे बघा, एकदम मस्त.
bed आमचं जो आमचं फर्निचर त्याच्याकडून बनवलं.
हो.
तर हा दुसरा फर्निचरवाला आहे, म्हणजे आम्ही हे फर्निचर केलं तो वेगळा. ते आता गेलेत गावी, ते आहेत मला वाटतं इकडचे, कुठले ते, बंगाल बंगाली आहेत ते लोक, तर ते गावी गेलेत.
हो. हा इकडे असा ड्रेसिंग टेबल बनवला आहे बघा.
हा इकडे ड्रेसिंग टेबल छान केलंय.
आणि इथे वरती हात ठेवायला पण आहे.
आता रिकाम आहे, काही दिवसांनी भरेल तो.
पप्पा,
हा
कालच चाल काल परवाच झालाय.
इथे वरती ठेवायला पण आहे.
काय केलंय इथे ठेवायला? इकडे रिमोट ठेवायचा का?
हम्म.
प्रज्ञूला इकडे रिमोट ठेवायचा आहे. चला पटापट हे खोलून घेऊया.
असं.
<laughs> उद्घाटन
हम्म प्रज्ञू तर प- एकदम एक्साइट आहे काढायला.
तुम्हाला दाखवायचं काहीतरी. हे बघा स्लीप साऊंड, हे मॅट्रेसवाले आहेत, आम्ही यांच्याकडून घेतलेत. खोला पटापट. आणि ही जी mattress आहे ना, लेटेक्सवाली mattress आहे, म्हणजे ऑर्थो आणि लेटेक्स असा एक कंबाईन आम्ही बनवलेला आहे प्रॉपरली. म्हणजे पुढचे काही वर्ष बघायला नको, वन टाइम इन्व्हेस्टमेंट केली आम्ही. तर हे ह्यांचा आम्ही एक व्हिडिओ सुद्धा केलेला होता मागच्या वेळेस. हे यांचं शॉप आहे ना, म्हणजे फॅक्टरीज जी टी बी नगरला आहे आणि यांचं फर्निचर पण बनतं. हे जे आपण बनवताना बघितलंय कसं हे mattress कसं बनतं, लेटेक्स हा एक ब्रँड आहे. म्हणजे तुम्ही बोलाल ना तर चांगल्या क्वालिटीचे mattress आहेत ना, ते ह्या याच्यामध्ये बनतात.
खूप हेवी आहे हा mattress आहे एकदम, असं म्हणजे उचलू शकत नाही, खूप चांगल्या क्वालिटीचा नाही.
हां, एका माणसाचं का दोघा माणसाचं काम नाही, चार माणसं पाहिजे उचलायला.
हो हो.
तर हे मॅन्युफॅक्चरिंग कसं करतात ना ते आम्ही बघितलं जी टी बी नगरला, पूर्ण mattress कशी बनते, त्याच्यामुळे आम्ही ती खात्रीशीर असं घेतलं ते. आणि त्यांनी आपण हे घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी गिफ्ट आयटम पण दिले. म्हणजे डबल बेडचे mattress घेतो ना आपण, तेव्हा आपल्याला गिफ्ट सुद्धा ते देतात.
आता आपल्याला ह्याच्यासोबत काय काय मिळालं आहे हे बघा, हे दोन उशा आहेत, खोलून दाखवते.
हे बघा इकडे काय मिळालं आम्हाला. दोन उशा दिली आम्हाला,
हां हां, हे बघा अशा
सॉफ्ट आहे. सॉफ्ट.
एक प्रज्ञूला एक प्रांजूला आहे.
एक प्रांजू. हां,
हे बघा बाबा, हे बघा.
छान क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा.
म्हणजे तुम्हाला अशी डोक्याला जराही त्रास होणार नाही त्याने. काय mattress प्रोटेक्टर आहे, हा
आता हे आहे ना ते आपल्याला ह्याच्यावरती लावायचं आहे, ते आपण रेडी करूया. आता दाखवूया कसं लावायचं ते.
mattress प्रोटेक्टर.
बाबा, हे बघ कसं आतमध्ये जात.
ह्याने कसं mattress व्यवस्थित राहते.
हो. हो.
<laughs> तू झाला खुश.
थांबा, आधी पहिले हे पहिले पिशवी काढून टाकूया खालची.
हा खालची पिशवी काढूया पहिले आधी.
चला थांबा थांबा, इकडे एका साईडला हं.
हा कसं मी पकडू का इकडे?
काढ आला.
आता इकडून काढायला लागेल. हा
आला.
हे बघा आतमध्ये आम्ही असे स्टोरेज बनवलेत.
हा ऍक्च्युली हे स्टोरेज हायड्रोलिक करणार होतो, पण हायड्रोलिक लॉंग टाइम साठी चांगलं टिकत नाही. अरे खाली जाशील तू, हेवी आहे ते.
थांब प्रज्ञू, खा उतर, हात दुखला माझा, वजन आहे ती.
वजन किती आहे ते?
हा उठ उठ उठ, साईड लाव.
एक माणूस कोणच नाव देऊ शकत.
हा हा पण हे वरती एवढं सॉफ्ट आहे ना, <laughs> एकदम भारी वाटतं.
एक माणूस नाही उचलू शकत ते. हो ना. <laughs> पोरं एवढी खुश झालीत ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे त्यांना असं वाटतं की आता मस्त आपला बेडरूम छान वाटतं मग.
छान झालं व्यवस्थित.
हां, आमची खरं दादा दो दोन वर्ष झाली
हा बघा, हा ह्याचं हे चाललंय किती. हा दोन दिवस उड्या मारून मारशील, नंतर शांत होणार आहे, मला माहिती आहे.
शांत होणार. ते नवीन नवीन असलं की एक साईड असतं ना, असं आहे ते.
हा असंच आहे.
कवर घालून बघूया, कवर.
हां, कवर घालूया.
हा आता कव्हर घालूया जरा, mattress प्रोटेक्टर लावूया.
चलो चलो चलो.
हां चलो.
एका साईडून मी.
<laughs> धर धर पकड.
इथे जा, इथे बाई.
कलर पण आपण बरोबर मॅचिंग घेतलाय रे, ग्रेवाला मस्त आहे.
हा हा
अरे उलटा उलटा.
डबल बेडचा
ए तुम्हाला जमणार आहे का?
हा.
हं, असं तिकडे असं आतमध्ये घालायचं असतं.
हा
कुठे गेला
तू ते हे पकड तू, हे टोक पकड तू.
पहिला स्क्वेअर करणं व्यवस्थित, कुठून स्क्वेअर आहे बघ.
तू? तिकडे जा मग मी इकडे
हा चौघांना बरोबर, चौघांना चार.
एक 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 लावा पहिला, तुम्ही सगळे लावा एक एक व्यवस्थित, नंतर मी करतो.
थांब
याच्यावरती नंतर बेडशीट लावायची आपल्याला.
थांब, इकडे येऊ, इकडे येऊ तू.
चला चला चला, कचरा बाहेर काढा पहिला.
हे तिकडे ने प्रज्ञू टाकायला.
कचरा पहिला बाहेर काढूया. चला पहिला कचरा. ए पिशव्या कामाच्या आहेत ते बघू, ये फेकायचं नाही ते पिशव्या कामाच्या आहेत त्या.
पिशव्या ठेव त्या बघा. छान. आता आपण हे पण दिले त्या, हे हे घेतलं आम्ही त्याच्यासोबत
हा इकडे आम्हाला ते हे मिळालंय गिफ्ट, बेडशीट आणि पिलो कवर.
बेडशीटच्या सोबत. हम्म.
हे खोलूया.
बघूया हे पण लावून कसं लुक येतोय तो.
हे हे बघूया प्रज्ञ, हे बघूया,
ए बेडरूमला हे लावून लुक कसं येतोय बघूया आता.
लुक मस्त येईल.
मग मम्मी मस्त बेत करते बिर्याणीचा.
बिर्याणी खायची आहे आज, आज स्पेशल बिर्याणी आहे प्रज्ञू.
धर.
जबरदस्त कलर आहे रे, एक नंबर.
हम्म, छान कलर आणि मोठी चादर आहे एकदम. हा डबल बेडची छान.
हा छान आहे आणि कॉटन आहे, मस्त आहे रे एकदम.
हम्म,
अशीच आपल्याला घ्यायला पाहिजे व्हाईट मध्ये पण.
व्हाईटमध्ये एक आपल्याला आले पण गिफ्ट.
हा कलर डिफरंट यासाठी घेतलाय
आपला जेव्हा घराची घर पण हे झाली ना पूजा, त्यावेळेला एक बेडशीटची गिफ्ट आले, पण काय bed नव्हता म्हणून ठेवून दिली होती मी.
तेव्हा एक. हा
पण आता कामाला येईल आपल्याला.
ओके, ती लावूया आपण.
थांब साईड.
बेडशीट लावायची टेक्निक आहे ती वर्षाला माहिती आहे बरोबर. पहिली mattress खूप पाठी खेचायची असते पण तुला माहित नाही.
हां म्हणजे इकडे वरच्या साईडने आतमध्ये जाते ना बरोबर, बाहेर नाही पडत.
हम्म हम्म ते पहिलं इकडे हेडबोर्डला लावून नंतर मग सरकवून.
पहिले वरच्या साईडला लावायची, मग त्याला आतमध्ये ढकलून द्यायचं.
घरी ह्या गोष्टी आपण पहिल्यांदा करतो ना नवीन, तेव्हा एवढी एक्साइटमेंट असते की विचारू नका. पण ते एकदा दोन दिवस झाले की मग काय त्याचा मिनिंगच नाही राहत काय.
ते सगळ्याच बाबतीत असतं, काही असू दे घरामध्ये कुठली नवीन गोष्ट आली
हा
अजून एक आहे.
ना, ते उशांना कवर घाला दोघांनी.
ओ घाले.
या लोकांना काय काम सांगितलं ना प्रांजू प्रज्ञूला की बरोबर ते काम करतात. या निमित्ताने एक्साइटमेंट असते त्यांची. चला कामाला लागा, तेवढीच त्यांचं एक कुठेतरी माइंड एंगेज राहतं. नाही तर टी व्ही मोबाईल. प्रज्ञू जिंकलाय, प्रज्ञू लहान आहे म्हणून त्याला हेल्प केली मी. खेच तिकडे. या साईडला बघा मस्त आमचे झालेत पिलो कवर लावून, छान वाटत दिसायला, कलर पण मस्त मॅचिंग.
चला आता आणा बेडरूममध्ये.
इकडे बेडशीट लावून झाले बघा, जबरदस्त.
बघा किती मस्त वाटतं ना कलर,
हे एक नंबर मॅचिंग आहे रे एकदम
ईशा
परफेक्ट.
जबरदस्त, छान वाटतंय.
त्या लोकांना
हे उड्या मारू नको, चादर खराब होऊन जाईल, काय लावून फायदा.
असं उड्या नाही मारायचं बघ,
झोप झोपून दाखव फक्त, झोपून दाखव.
ए बघ
हा
उड्या मारायच्या नाही एकदा बेडशीट लावल्यानंतर उड्या नसतात मारायच्या.
उड्या मारले का पण ती चादर पूर्ण खराब होणार, लावून फायदा नाही मग काय.
आमच्या घरी हा जो mattress घेतलाय ना तो आम्ही स्लीप साऊंडमधून घेतलाय. जी टी बी नगरला त्यांचं शॉप आहे. परत त्यांचा एक शॉप आहे फर्निचरचं मोठं उलवेला, तिकडे सुद्धा मी व्हिडिओ केला आहे. त्यांचा आता नवीन एक शॉप ओपन झालं आहे ते मीरा रोडला, तर तिकडे पण तुम्ही जाऊ शकता. तिकडचे मी सगळे ॲड्रेस देईन, तुम्ही जवळपास कुठेही असाल तिथे तुम्ही जाऊन बुकिंग करू शकता. त्यांचं मेन फॅक्टरी आता जी टी बी नगरला आहे. होम डिलिव्हरी करतात ते, म्हणजे तुमच्या गेटपर्यंत बिल्डिंगच्या येणार, तिथून तुम्ही घरी न्यायचा. पण हे बुकिंग तुम्ही एक तर घरी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण तुम्ही करू शकता, व्हिडिओ कॉल करून. मॅट्रेसची साईज द्यायची, mattress घरी येणार. आता आम्ही काही हे बुकिंग करायला त्यांना त्यांच्या शॉपला गेलो नाही, व्हिडिओ कॉल करून त्यांना आम्ही ॲड्रेस हे दिलं, ॲड्रेस वगैरे प्रॉपर आमच्या बेडची साईज तर प्रॉपरली आलं.
नाही हा
पण हे बेडची साईज आतल्या आत द्यायची आहे, म्हणजे बेड प्रॉपर साईज कधी कधी वेगळी असते, आतल्या तुमचा mattress किती बसणार आहे ती द्यायची असते. तर ती आम्ही दिली आणि आम्हाला त्या हिशोबाने हे mattress आलेलं आहे. आणि जो बसल्यानंतर जो फील आहे ना, म्हणजे असं डायरेक्ट पूर्ण खाली जात नाही.
किती वर्ष टिकू? हां हां.
बरेच जण ते स्प्रिंगवाले mattress घेतात, मग खाली कमरेचा त्रास सुरू होतो.
हं, हं.
आणि हे डॉक्टर सजेस्ट करतात की अशा प्रकारचे mattress घेतली पाहिजे.
जास्त वेळ नरम पण जास्त कडक.
हो ना. हां, मस्त आहे एकदम, छान आहे.
हां, असं आहे. असे सगळ्यांना म्हणजे ती आवडेल तशा प्रकारचे.
हं,
तर तुम्ही नंबर मी देईन इकडे.
मी अशी सॉफ्ट पाहिजे.
बऱ्याच जणांना कसं आता हा व्हिडिओ मी केल्यानंतर जर नंबर नाही दिला तर बरेच जण बोलले अरे कुठून घेतला आम्हाला माहितीच नाही. नंबर देईन, तुम्ही कॉन्टॅक्ट करून तिथे जाऊन बुकिंग करू शकतात किंवा कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉल करून पण करू शकता. आणि हे जो हा आमचा फर्निचरवाला आहे तर सध्या त्याचे खूप कामं आहेत, त्याच्यामुळे जर भविष्यात बघूया नेक्स्ट टाईम कधी तो फ्री होईल तर त्यावेळेस नंबर वगैरे देऊ. कदाचित करत तो आता गावी पण जाणार आहे, त्याच्यामुळे नंबर द्यायचो नाही तर परत तुमचे सगळ्यांचे कॉल लागणार नाही परत आणि बाकीच्या गोष्टी होतील आणि बऱ्याच गोष्टी होतील.
हं. हां,
त्यामुळे फर्निचरवाल्याचा नंबर कदाचित नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी देईन.
साईड टेबल इथे आहे, दाखवलं छोटासा.
इकडे साईड टेबल केला आम्ही. हां, आज अजून प्लास्टिक नाही काढलेत, हे आम्ही गेल्या वेळेस मे महिन्यात फोटो काढलेले.
हां. हं.
आणि ही बेबी आणि
प्रांजू प्रज्ञूचे मेन फोटो बघ किती भारी आलाय.
हां, छान आले. हे प्लास्टिक काढायचं आहे याच्यावरचं.
हं, हं.
इकडे आमचा अजून अजून पण फोटो होते ना आमच्या बाकीच्या फॅमिलीचे फोटो आहेत, ते आम्हाला लावायचे जरा इकडे.
आहेत दोन. हां, ते लावायचे आहेत, पण ते कुठे लावायचे?
म्हणजे आमच्या घरात जेवढ्या पण गोष्टी आहेत, ए सी हे आम्ही घर झाल्यानंतर एक वर्षानंतर घेतली.
हं. हो.
आणि पंखा हात लावू
एक एक गोष्टी म्हणजे आमच्या घरी टी व्ही म्हणा, ए सी म्हणा, फ्रीज म्हणा, आम्ही आलो फक्त राहायला इथे एक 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 वस्तू घेतल्या. म्हणजे आम्ही कुठल्याही गोष्टी घेताना प्लॅनिंग करून घेतो.
हं.
म्हणजे असं खूप वेळ विचार करून हे घेताना खरोखर गरजेचं आहे का, हे घ्यायला पाहिजे का.
हां, बरोबर.
आता हे बेडचं तर आम्हाला तशी गरज तेव्हा पण होती, पण काही गोष्टींच्या प्रायोरिटी होत्या, म्हणजे त्यांना प्राधान्य होतं.
हो,
त्या गोष्टी करत करत नंतर मग आता वाटलं करूया, चला करायला पाहिजे.
करायला पाहिजे. हां. हं.
तर त्या गोष्टी आहेत आपल्या लाईफमध्ये. आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला कुठल्या गोष्टींना पहिले प्राधान्य द्यायचं आहे, त्यानंतर घेऊ.
बरोबर
आता बरेच जण म्हणतात आता तुम्ही गाडी घ्या, गाडी का तसं उद्या पण घेऊ शकतो हो, पण ते आमच्या प्रायोरिटी काही अजून आहेत ज्या पूर्ण करायच्या आहेत, त्यानंतर मग होतील.
बरोबर. सगळं बॅकग्राऊंडला बघायला लागतं ना.
हां, सगळ्या बऱ्याच गोष्टी असतात ते असतात.
हो. कर्ज किती काढला तरी संपणार नाही.
<laughs> कर्ज किती काढला तरी जमणार नाही आयुष्य आहे त्याचं.
हां, बँका पैसे घ्यायला आहेतच.
हां, आमच्या बेडरूममध्ये जेवढा पहिला पसारा असायचा ना, म्हणजे खुर्च्या, तिथे सगळ्यांचे एक्स्ट्रा कधी कपडे असायचे, बॅगा, गावाहून आलो की सगळ्या बॅगा, तो पसारा मेन म्हणजे आता आमचा वाचलाय, तो जाईल बेडच्या आतमध्ये एक्स्ट्रा.
आता ते टाकायचं राहिलं ते नंतर का.
हां, ते करायचं आहे. इकडे बऱ्याच साऱ्या गोष्टी त्यांच्या बाल्कनीत आहेत ना, गावाहून आणलेले तांदूळ हे ते सगळ्या घरात बऱ्याच गोष्टी आहेत, ते जरा सेटअप करायचं आम्हाला, म्हणजे तो जरा व्यवस्थित सगळं राहील सामान.
हां, आता हे आपण जे बनवलंय ना ते बघायला नको आता दहा बारा वर्ष, म्हणजे चांगलं राहू शकतं ते, टिकू शकतं ते.
हां हां बरोबर.
इकडे माझी सगळी तयारी झाली, पनीर वगैरे कापून घेतलंय सगळं. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवले मी, त्याच्यामध्ये भात उकडायला ठेवायचं. बासमती तांदूळ आहेत, धुवून घेतले स्वच्छ. इकडे वाटाणे आहेत, कांदा उभा चिरला, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, दही, कोथिंबीर, म्हणजे सगळं साहित्य पूर्ण रेडी झालंय. ते पाणी गरम ठेवलं, त्याच्यामध्ये आपण जिरं घालणार एक चमचा आणि चवीनुसार मीठ. आता आपण तयारी फोडणीची. इकडे खडे मसाले घेतलेत, तेल गरम झालंय, आलं लसणाची पेस्ट बऱ्यापैकी घालायची. कांदा उभा चिरलेला नरम झाला आता. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो ॲड करते. नंतर आपल्याला सगळ्या एक एक भाज्या ॲड करायच्या आहेत. पहिला आपण जरा चांगलं शिजवून घेऊया थोडंसं. मसाले, हळद घातले, मसाला दोन अडीच चमच घातला मी. फ्लावर, फरसबी, गाजर, वाटाणा. तर दही ॲड करणार आहोत आता आपण. थोडी भाजी थोडीशी शिजले, दही थोडा उशिराच ॲड करते कारण मग दही आंबट पण असतो ना, मग भाजी शिजायला थोडा वेळ जातो. थोडा उशिरा दही ॲड केला मी. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत अंदाजाने. पाच मिनिटामध्ये आपली ही ग्रेव्ही रेडी झाली. नंतर आपण त्याला लेअरिंग करायचं आहे. चला बघूया आपली बिर्याणी मस्त आता रेडी झाले छान. हे बघा. आणि इकडे सोबत मी कोशिंबीर पण बनवले, काकडी वगैरे घालून, कांदा वगैरे, टोमॅटो, थोडं मिरची, कोथिंबीर आणि दही. चला आता आम्ही इकडे जेवायला बसलोय. प्रज्ञू, बिर्याणी टेस्ट केलीस का?
हम्म.
नाही.
इकडे पनीर साईडला काढून ठेवलेत त्यांनी. पनीर कोणाला आवडतात? प्रज्ञूला. इकडे भाऊ पण आलेत.
मस्त झालं बिर्याणी.
छान झाले ना? बरेच दिवस बेत नव्हता केला, म्हटलं करूया जरा. प्रांजूने खाल्ली का?
छान.
कल्ली मस्त.
हम्म.
एडिटिंगचं काम होतं जरा, त्यासाठी जरा लेट आलं मी, जॉईन झालं ना. जेवायला बसलोय. आज जरा जेवण लेटच झालंय, साडेतीन तीन वाजून तीन वाजून गेले आता. पण बिर्याणी छान झाली असणार, कारण की आम्ही आतापर्यंत खूप वेळा बिर्याणी केली, तर आता हात बसलाय चांगला.
छान झाली.
प्रांजू कशी आहे? तुला आवडते नेहमीसारखीच?
हम्म.
अन्नासला आवडली?
सगळ्यांना आवडली.
भारी झाली बिर्याणी.
रत्नूला आवडली, सगळ्यांना आवडली.
ती पण जरा मस्त झाली बिर्याणी.
हां, आणि जास्त करून आहे ना ही अशी व्हेज नुसती साधी व्हाईट राईसमध्ये पण केली ना अशी, म्हणजे एकदम मसाले कमी वापरतात, ती पण भारी होते.
हम्म. हो, तरी पण चांगलं लागतं.
हां, तर चला पुलाव टाईपमध्ये.
पुलाव वगैरे बनवलं तर पण छान लागतं.
हां, मस्त झाले, फडफडीत पण झाले, राईस चांगला सुटसुटीत झालाय, चांगला दम बसलाय, एक नंबर असणार.
हम्म.
आम्ही गेलेलो शॉपवरती, जवळजवळ दोन तास प्रज्ञू आज माझ्यासोबत शॉपवरती होता. आज सुट्टी आहे ना म्हणून, पण तो बोलला पप्पा बंगा इकडे शूटिंगच नाही केली. तर मंडळी आजचा व्हिडिओ हा खास करून आमच्या घरी आम्ही नवीन mattress घेतला त्याबद्दल आहे. एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण होईल. काही जणांना खरोखर mattress ऑर्डर करायचे आहे तर ते करू शकतात स्लीप साऊंड मॅट्रेसकडून, जे जी टी बी नगरला यांचं ऑफिस आहे, एक शोरूमच आहे, तिथे तुम्ही जाऊन ते फॅक्टरीमध्ये कशा प्रकारे बनते ते पण बघायला मिळेल तुम्हाला. आणि ती I S O certified company आहे. तर त्यांचे फर्निचरचे पण अजून दोन आउटलेट आहेत मोठे, जिथे मॅन्युफॅक्चरिंग होतं. उलव्याला खूप मोठं त्यांचं फॅक्टरी आहे, तिथे आम्ही गेलेलो, तिकडचा पण एक व्हिडिओ केला आहे. आणि आता मीरा रोडला ओपन झालं आहे. मी सगळे त्यांचे जे ॲड्रेस आहेत कंपन्यांचे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिकडे जाऊन तुम्ही व्हिजिट करून जवळपास तुम्हाला असेल तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. सो ह्याचा फीडबॅक असा आहे की mattress खूपच छान आहे आणि आम्ही यूज केला पण तर कम्फर्टेबल आहे. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इकडे संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.